नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण बघितलं म्हाडा आरक्षणाचं तेवढंच वातावरण तेवत चाललंय. त्याच पार्श्वभूमीवर माढा विधानसभा असेल, माळशिरस विधानसभा असेल, सांगोला विधानसभा असेल, त्याच पार्श्वभूमीवर आज आपण माळशिरस विधानसभेमध्ये आलोय. नेमकं इथं काय चाललंय, हा राखीव मतदारसंघ आहे, पण मराठा समाजाची भूमिका काय असणार आहे हे पाहणं तेवढंच गरजेचं आहे. आज माळशिरस तालुक्यातील फळवणी या गावात आहेत आपल्यासोबत जे काही उपसरपंच आहेत, त्यांची ज्यांनी काही भूमिका बजावली, माजी सरपंच आहात का? माजी सरपंच आहेत आपल्यासोबत सचिन पाटील सर आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत जे काही माळशिरस विधानसभा आहे या सभेमध्ये म्हाडा आरक्षणाची भूमिका काय असणार आहे?
या माळशिरस विधानसभेमध्ये वास्तविक पाहता मराठी समाजाची भूमिका अशी असेल की ज्यानं ज्या जरांगे पाटलानं जे लढा उभा केला आहे मराठा समाजासाठी, त्याला ज्याने आडफटा टाकला आहे, जे हाके नावाचा ह्यानं जे आडपटा टाकला आहे, तो आडपटा त्यांनी ह्या उत्तमराव जानकर यांना पाठिंबा दिला आहे. तर मराठा समाज हा त्या उमेदवाराला कधीच पाठिंबा देऊ शकणार नाही. त्याच्या व्यतिरिक्त कुणाही देऊ शकेल, पण त्या उमेदवाराला पाठिंबा देऊ शकणार नाही. कारण मराठा समाजावर ज्या हाकेनं वडू बुद्रुकमध्ये जातानासुद्धा इतक्या अडचणी निर्माण केल्या, अशा जातीवादी त्या हाकेला त्यानं ज्या पाठिंबा दिला आहे त्या उत्तमराव जानकर याला कोणीही मराठा समाज हा मतदान करणार नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्या SC कॅटेगरीचा जी जागा असतानासुद्धा ती ST कॅटेगरीचा हे सोडून जर धनगर समाजाचा माणूस त्या ठिकाणी उभा राहत असेल तर मित्रांनो, SC समाजावर हा खूप अन्याय आहे. इथून पुढं या माळशिरस तालुक्यात जर असं चालत आज राहिलं तर मराठा समाजाची अशी भूमिका असेल, एक थोरला भाव म्हणून मराठा समाज अशी भूमिका घेईल की ह्या SC समाजावर अन्याय होणे हा सुद्धा मराठा समाज एक थोरला भाव म्हणून त्याचीसुद्धा भूमिका असेल. कारण SC समाजावर सुद्धा उत्तमराव जानकर ह्यांनी अन्याय केलेला आहे. कारण SCचा उमेदवार न उभा करता स्वतः जानकर साहेब धनगर समाजाचे असून दाखला खटीक धनगर असा काढून त्या SC समाजावर अन्याय होत असेल आणि इथून पुढं जर असंच होत असेल तर SC समाजाचा आमदार या तालुक्यात बघायला मिळणार नाही, सभापती बघायला मिळणार नाही, पंचायत समिती बघायला मिळणार नाही किंवा गावचा सरपंचसुद्धा बघता येणार नाही. हे मात्र ह्या माळशिरस तालुक्यात 100% होणार आहे. त्यामुळे सर्व बांधवांना माझी विनंती आहे की सर्वांनी उत्तमराव जानकर यांना मतदान न करता कुठल्याही उमेदवाराला मतदान करा, पण त्या उमेदवाराला मतदान करू नका, एवढी माझी कळकळीची सर्वांना विनंती आहे.
गावात किती मतदान आहे?
आमच्या गावात 3500 मतदान आहे.
3500. मग त्यातलं उत्तमराव जानकर यांना मतदान करणार वर्ग किती?
या गावामध्ये मराठा समाजाचं भरपूर मतदान आहे. एक 70% मतदान हा मराठा समाजाचा आहे आणि बाकीची इतर समाजाचं SC म्हणा, OBC म्हणा, इतर समाजाचं मतदान आहे. त्यामुळे या गावामधून मराठा समाज हा जागृत आहे. त्यामुळे मराठा समाजाला माहीत आहे मतदान कुठं करायचं. ही 100% हा मराठा समाज त्यांच्या विरोधात मतदान करणार.
हाके सरांनी जरी पाठिंबा दिला असला तरी उत्तमराव जानकर यांनी स्वीकारलाय का?
स्वीकारला आहे ना हाके सर. हाकेने पाठिंबा दिला म्हणजे त्यांनी पाठिंबा दिला म्हणजे स्वागतच केलं ना ते.
आता कालच्या ज्या मुलाखतीमध्ये आम्ही काही मराठा आंदोलकांच्या ही घेतल्या, बाईट घेतल्या, त्यांच्या खाली कमेंटमध्ये आलं की आम्ही पाठिंबा हाके सरांचा घेतला नाही.
स्पष्ट त्यांनी हाके सरांचा स्पष्ट सांगितलं ना, पाठिंबा घेतला हे म्हणल्याशिवाय झाल्याशिवाय पाठिंबा द्यायला आले नाहीत ना. असा पाठिंबा तसं काय जाहीर करते ती. त्यांनी पूर्णपणे पाठिंबा घेतला आहे.
काय वाटतं, एक समोर या, काय वाटतंय गावातलं फळवणी गाव काय वातावरण आहे?
फळवणी गाव ही रामभाऊ सातपुतेंना मतदान होईल.
किंवा त्यांनी महायुतीमध्ये त्यांनी सुद्धा विरोध केला होता मराठा आरक्षणाचा,
त्यांनी जर केला असला पण त्यांनी सभागृहात आवाज उठवला आहे मराठा समाजाविषयी, धनगर समाजाविषयी.
ह्याचा आरक्षणाचा, त्याचा इम्पॅक्ट होईल असं वाटतंय का राम सातपुते यांचा?
होणार ना, राम सातपुते यांना फायदा होणार, कारण हाके ज्या उमेदवाराला मदत करेल त्याला मराठा समाज मतदान करणार नाही. आणि जरी पुढचा उमेदवार म्हणत असं आम्ही पाठिंबा स्वीकारला नाही तर त्याला आर्थिक रसद पुरवलेली आहे ना, मदत त्याला केलेली आहे त्या उमेदवारानं की आमचा जातवाला आहे, आमचा आहे म्हणून. जेव्हा धनगर समाज आरक्षण होतं तेव्हा ही त्यांच्या बाजूला जातं आहे.
पण राम सातपुते आता पुन्हा आवाज उठवतील असं वाटतंय का?
उठवणार ना, 100% उठवणार, कारण आधी उठवला म्हणजे आज उठवणारच आहेत. आता
काय म्हणताय?
सातपुतेबद्दल आवाज उठवणार की आम्ही.
बरं, पण हां, तुम्ही आता म्हणताय ह्या ठिकाणी जे राम सातपुते आहेत हे भाजपचे आहेत, भाजपनं मराठा आरक्षणाला विरोध केला होता, परत त्यांनी SCBCमधून 10% आरक्षण दिलं आहे, ते टिकल का नाही टिकल ही सुद्धा चर्चा मोठी आहे. म्हणून या ठिकाणी जे काही उमेदवार उत्तमराव जानकर तुमच्या गावातनं विरोध केला आहे.
मला एकच सांगायचं आहे की सातपुते यांचे कामं चांगले आहेत ते, ह्याच्यामुळं आम्ही सातपुते यांना मतदान करणार आहोत.
बरं, आणि आरक्षणाचा काय विषय?
तर कामकाज चांगलं आहे. आरक्षणाचा विषय बी आहेच की मराठीला मिळलंच पाहिजे.
बरं
हां, मी मागासवर्गीय आहे.
बरं, मग हे तुमचा उमेदवार कोण नाही का मागासवर्गीयांचा?
असेल पण पोचत नाही कुठं, काय नाही. ह्या दोघात लढत असल्यामुळं आम्ही सातपुते यांना मतदान करणार आहोत.
बरं, त्या ठिकाणी आपण बघितलं की फळवणी गावातली ही लोक आहेत, यांचा कौल नेमका काय असणार आहे.
पोचत नाही.
जानकरावरती नाराज दिसत आहेत, परंतु महायुतीच्या सरकारनं सुद्धा कुठेतरी
आयचा चोर तयार केल्याने काम आहे.
बरं काय केलं त्यांनी?
जानकर हा आयचा चोर आहे तालुक्याचा.
बरं,
ह्यानं मला फसवून भाड्यानं माझ्याकडं ही किती
केस केली, सही केली, माघारी काढला.
केस केली.
कशी सही केली ती?
कशाला केली ती? हिचा हे आहे का? ऐ.
आंदोलनासाठी केली
हां हां.
ऊस आंदोलनासाठी. बरं, मग आता यंदा का?
कोडगाला बोलवा.
बरं, नाही असू द्या असू द्या. तुमच्यावर काय त्यांनी अन्याय केलता काय?
माझ्यासाठी नाही, तालुक्यात 65% 65 टनाला कारखान्यानं कपात केली म्हणून म्या सगळ्याला हे बिल दिलं तर
केस दिली, कारखान्यावर केस दिली त्यांनी.
बर
कारखान्यावर केस दिली ती.
त्यांनी कोर्टची सही घेऊन.
ह्या हरामखोरानं त्यात ढवळा केला आणि त्या भाड्याला कशाला आमच्या गावात आणायचं आहे?
बर बर.
जानकरनं जानकरला 20 तारीख झाल्यावर करू की.
20 तारीख झाले. नक्कीच या ठिकाणी लोकांच्या प्रतिक्रिया बघितल्या, काकांचा रोष आहे कुठं कारखान्याच्या यांच्या संदर्भात त्यांची बिलं कुठेतरी तटवल्याचा त्या ठिकाणी आरोप केला आहे. जानकरांचे नाराज आहे, रामभाऊ सातपुते असतील किंवा अनेक म्हाडा आरक्षणावर असणारे लोक असतील.
लोक नाराज आहे त्याच्यावर.
या समोर आहे की मग मागं तिकडे काय थांबलं, काय वाटतंय यंदा तुमच्या माळशिरसमध्ये काय होईल?
काय नाही, ते मोहिते पाटलाचे प्रत्येक 5 वर्षाला पक्ष बदलले ते.
बर
आपल्याला काय ते ह्याला जाण करायला काय मतदान करायचं नाही.
बर. मग मोहिते पाटलांना पक्ष बदलून पण तुमचा इथं स्थानिक उमेदवार कोण आहे?
कोण हे आहे आपलं राम सातपुते.
राम सातपुते, त्यांना कसं काय मतदान?
हां हां, त्याला त्या ठाईक आहे हे आपलं पहिल्यापासून ते आहे ना भाजपचा.
बर बर बर.
हां.
गावात काय विकास काम?
हो, केले ते भरपूर केले ते. गोरगरिबाचा माझा माणूस आहे ते.
बर.
पुढारीकडं जनता मतदारीकडे झालं ते.
आता काय आता मोहिते पाटलांना सहकार्य नाही का?
हां. हां, नाही नाही.
बर. नक्कीच आपण त्या ठिकाणी बघितलं माळशिरस तालुक्यामध्ये कशी आक्रमक प्रतिक्रिया आहे. म्हाडा आरक्षण असेल, विकास काम असतील, त्या संदर्भात यांच्या भूमिका आपण जाणून घेतल्या. अनेक पुढच्या गावात सुद्धा आपण जाणून घेणार आहोत की नेमकं काय घडणार आहे. फळणी गावातली तुर्तास तरी या ठिकाणी म्हाडा समाजाची नाराजी दिसते. तुर्तास थांबूया, धन्यवाद.